सर्व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आहे दिनांक 22 सप्टेंबर 2024. आतापर्यंत दिल्ली मोसंबी मार्केट येथील हाती आलेले मोसंबी बाजारभाव आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत, ज्यामध्ये आज नंबर 1 क्वालिटीच्या मोसंबीला दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 36,000 ते 37,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. 2 नंबर क्वालिटीच्या मोसंबीला दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 35,000 ते 36,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तर 3 नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 34,000 ते 35,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. 4 नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 27,000 ते 28,000 प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. 5 नंबर क्वालिटीच्या मोसंबीला दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 20,000 ते 21,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच मंगू झालेल्या मोसंबीला दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 22,000 ते 23,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. पिवळ्या मोसंबीला दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 23,000 ते 25,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. हे होते आजचे दिल्ली मोसंबी मार्केट येथील आजचे बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान जय.